बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. पावसानं थोडी विश्रांती घेतल्यानं महापुराचा विळखा पडलेल्या Kolhapur ला आज दिलासा मिळाला. आज सकाळी 7 वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 47 फूट 7 इंच होती. सायंकाळी हीच पाणी पातळी 47 फूट 1 इंचावर आली. पण पंचगंगेचं पाणी वाढलं नाही, हाच नागरिकांना मोठा दिलासा होता. सोमवारपासून Kolhapur जिल्ह्याला ग्रीन अलर्ट असल्यानं पाऊस ओसरेल आणि जिल्हा महापूरमुक्त होईल अशी आशा आहे. दरम्यान अजूनही 10 राज्यमार्ग आणि 53 प्रमुख जिल्हा मार्ग वाहतुकीसाठी बंद आहेत, तर 85 बंधारे पाण्याखाली आहेत. राधानगरीच्या 2 दरवाजातून 4356 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. लवकरच हे दरवाजे पण बंद होतील अशी आशा आहे.
धोधो कोसळणाऱ्या पावसानं शनिवारी रात्रीनंतर थोडी विश्रांती घेतली आहे. त्यामुळे महापुराचा विळखा पडलेल्या Kolhapur ची परिस्थिती काहीशी नियंत्रणात आली आहे. शनिवारी दिवसभर पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. अधूनमधून पावसानं उघडीप दिली असली तरी शनिवारी पंचगंगेची पाणी पातळी 47 फूट 8 इंचावर गेली होती. अनेक नागरी वस्त्यांमध्ये पुराचं पाणी घुसल्यानं यावर्षीही Kolhapur ला महापुराचा मोठा फटका बसणार अशी भीती निर्माण झाली होती. पण सुदैवानं शनिवारी दुपारनंतर आणि आजही पावसानं उसंत घेतली. आज सकाळी पंचगंगेची पाणी पातळी 47 फूट 7 इंचावर होती आणि सुमारे 95 बंधारे पाण्याखाली होते. आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगा 47 फूट 1 इंचावर आली होती आणि 85 बंधारे पाण्याखाली होते. दिवसभरात केवळ 6 इंचानं पाणी पातळी कमी झाली असली तरी पंचगंगेचं पाणी ओसरतंय या भावनेनंच Kolhapur करांना मोठा दिलासा मिळालाय. 2019 साली पंचगंगेनं 55 फुटापर्यंतची पाणी पातळी गाठली होती. त्यावेळचा हाहाकार अजूनही लक्षात आहे. त्यामुळं 47 फुटावर गेलेल्या पंचगंगेनं 6 इंच पाऊल मागे घेतलंय ही सुद्धा खूप आशादायी बाब ठरली आहे. दरम्यान अजूनही 10 राज्यमार्ग आणि 53 प्रमुख जिल्हा मार्ग बंद आहेत. तर राधानगरी धरणाचे 6 आणि 7 क्रमांकाचे 2 दरवाजे खुले असून 4356 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. लवकरच हे दरवाजे बंद होतील आणि पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं कमी होईल अशी आशा आहे.